आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
चुडेखिंडीजवळ ईरटीगा कारने मोटरसायकलला धडक दिल्याने एक ठार. अपघातातील मयत चुडेखिंडी या गावातील. विजापूर ते गुहागर या मार्गावर नागजपासून जतकडे जाणाऱ्या रस्त्यावर चुडेखिंडी गावाच्या हद्दीत भिसे फाट्याजवळ इर्टिगा गाडीने मोटरसायकलला धडक दिल्याने मोटरसायकलस्वार पोपट बाळकू पाटोळे, वय 42, राहणार चुडेखिंडी, तालुका कवठेमहांकाळ हे गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून सदर अपघात सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. विजापूर ते गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर नागजपासून जतकडे जाणाऱ्या मार्गावर चुडेखिंडी गावच्या हद्दीत पोपट पाटोळे हे आपली मोटरसायकल क्रमांक MH 10 EG 5927 वरून भिसे फाट्यावरून जत मार्गावर आले असता या दरम्यान भरधाव वेगाने येत असलेली इर्टिगा गाडी क्रमांक MH 10 CX 7440 या कारने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की मोटरसायकलवरील पोपट पाटोळे हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले आहेत. अपघातस्थळाचा कवठेमहांकाळ पोलिसांनी पंचनामा केलेला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम पोलीस ठाण्यात सुरू होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.